संस्थेचे कार्यकारिणी सदस्य, आमसभा सदस्य, सर्व पत्रकार, मान्यवर मंडळी, बंधू भगिनी, विद्यार्थ्यांना, बापूसाहेब लाखनीकर यांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या समर्थ विद्यालयामध्ये जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून विराजमान आहे. मी ज्या ज्या वेळेस या ग्राउंडवर जात असेल त्या त्यावेळेस या पुतळ्याकडे आवर्जून त्याची नोंद घेऊन ते आपल्याशी बोलतात आहे, ते आपल्याला काहीतरी सांगतात आहे, ते आपल्याला काहीतरी सूचना करतात आहे, या भूमिकेतून पाहतो. आणि मग समर्थ महाविद्यालयामध्ये मला असं वाटायला लागलं जेव्हापासून मी चार्ज घेतला की या समर्थ महाविद्यालयामध्ये बापूसाहेबाचं प्रेरणादायी सातत्यानं आमच्यापुढे काहीतरी ज्याला म्हणता येईल अस्तित्व असावं, म्हणून आपल्या समर्थ महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आपण पुतळा बसवला तर काय हरकत आहे अशा प्रकारचा विचार माझ्या डोक्यामध्ये आला. आणि मग आमच्या सर्व सहकाऱ्यांशी, सी डी सी मेंबरांशी मी चर्चा केली की आपण अशा प्रकारचा पुतळा बसवायला कोणाची तर हरकत नसावी, हरकत असण्याचं काही कारण नाही, पण पुढाकार घेणंही फार आवश्यक होतं. म्हणून मी सांगितलं पहिल्यांदा आपण मूर्तीची घोषणा करूया की ही मूर्ती मी या महाविद्यालय परिसरामध्ये आणेल आणि आपण हा कार्यक्रम घडवून आणू. आणि त्याला चालना मिळाली, सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं, सगळ्यांनी हा कार्यक्रम आयोजनाच्या दृष्टिकोनातून परिश्रम घेतले आणि आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. समर्थ महाविद्यालयातला जो पुतळा आहे आणि विदर्भ समर्थ विद्यालयातला जो पुतळा आहे त्यामध्ये थोडासा फरक आहे. समर्थ विद्यालयामध्ये असलेला जो पुतळा आहे तो पहिली गोष्ट पूर्णाकृती आहे आणि तो वयाच्या अनुषंगानं जरा म्हातारपणाचा असलेला फोटो आहे. समर्थ महाविद्यालयात वावरत असताना इथे सातत्यानं युवकांशी संपर्क येतो, म्हणून समर्थ महाविद्यालयातला पुतळा युवा अवस्थेतला असावा अशा प्रकारचा विचार होता. म्हणून हा जो पुतळा आहे हा साधारणपणे एकोणीसशे एकसष्टचा जो बापूसाहेबांचा फोटो आहे त्या फोटोहून बनलेला हा पुतळा आहे. आणि मूर्तिकार जे आहे यांनी दहा पंधरा वर्ष नाशिकला काम केलं. कुठं पुतळा बनवायचा, कुठं मूर्ती बनवायची हे आमच्यापुढे एक प्रश्नच होता, कारण की आम्ही नागपूरला चार पाच ठिकाणी गेलो. आणि मग हा जो नाशिकचा कलाकार आहे तो आम्हाला भेटला. तो आता सध्या वडदला काम करतो आहे, साकोलीजवळ. वडद साकोली हा विषय नाही, पण पंधरा वर्ष त्यांना या व्यवसायामध्ये किंवा या कलेमध्ये घातली आहे, म्हणून त्याच्याकडून हा आकर्षक अशा प्रकारचा पुतळा आम्ही घडवून घेतला व सातत्यानं त्याला भेटी दिल्यात. काही जर बारकावे असतील तर ते त्यांच्याकडून दुरुस्त करून घेतले आणि ही मूर्ती आमच्यापुढे साकार झाली.
असा हा पुतळ्याचा इतिहास आहे. आता दुसरा पार्ट असा आहे की इथे उपस्थित असणारे सर्व मान्यवर आहे, या मान्यवरांचाही परिचय मला करून द्यायचा आहे. पहिले जे आपले उद्घाटक आहे किंवा ज्यांच्या शुभहस्ते या पुतळ्याचं आपण अनावरण केलं आहे ते सद्गुरुदासांची ओळख मला करून द्यावी म्हणजे हा थोडासा वेगळाच विषय आहे की मी त्यांची ओळख काय करून द्यावी, ज्यांच्या ओळखीमुळे आम्ही घडलोत, कारण की ते शिवचरित्रकार आहे. महाविद्यालयात पहिल्यांदा मी त्यांना शिवचरित्रकार म्हणून पाहतो, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वातंत्र्य म्हणजे काय, स्वातंत्र्याचा ज्याला म्हणता येईल आस्वाद काय असतो, स्वातंत्र्याची चटक काय असते, स्वातंत्र्य काय असतं हे या सगळ्या भारतीयांना दाखवण्याचं, पहिल्यांदा दाखवण्याचं काम छत्रपती शिवाजीने केलं. आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळालं, आता सत्याहत्तर वर्ष झाली, आपण नुकतंच काल परवा अठ्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा केला, हे सगळं ठीक आहे. पण या सगळ्या भारताला किंवा एकूणच ज्यांना ज्यांना स्वातंत्र्य आहे तिकडे युरोपमध्ये रुसो होऊन गेला आणि या रुसोनं सांगितलं होतं की मनुष्य हा जन्मतः स्वतंत्र असतो. ठीक आहे, जन्मतः स्वतंत्र असतो, काही प्रॉब्लेम नाही, पण आमचं हिसकावून घेतलेलं, बळकावलेलं जे स्वातंत्र्य आहे हे स्वातंत्र्य आम्हाला प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातूनही काहीतरी प्रयत्नांची आवश्यकता होती. महाराष्ट्रामध्ये हा वीर शिवाजी जन्मला आणि त्यांना हा प्रयत्न केला आहे आणि यशस्वी प्रयत्न केला. ब्रिटिशांच्या विरोधामध्ये स्वातंत्र्य मिळवण्याच्या दृष्टिकोनातून नंतरच्या पिढीनं खूप प्रयत्न केले, त्याग केला, ओके, सगळं ठीक आहे. हे जे छत्रपती शिवाजी आहे, या छत्रपती शिवाजी महाराजांचे आमच्याकडे काय आहे, एक वेगळीच ज्याला म्हणता येईल आमची मानसिकता आहे. नको तिथे जास्त लक्ष आम्ही घालत असतो आणि स्वतःला गुंतवून ठेवत असतो. महाराष्ट्रानेही हा अनुभव घेतला की छत्रपती शिवाजी महाराजांची नेमकी जन्मतिथी कोणती, पण महाराजांनी इतकं संशोधन केलं, मुळात ते पहिल्यांदा संशोधक आहे आणि या संशोधकांना इतके परिश्रम घेतले की जे महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या किंवा मराठ्यांचा इतिहास लिहिणाऱ्या जे थोर थोर इतिहास संशोधक आहे त्यांना जे जमलं नाही ते महाराजांनी काय केलं आहे, आपल्या सगळ्यांच्या पुढे आणलं. छत्रपती शिवाजी महाराजांची मूळ जन्मतिथी काय आहे ती पुराव्यानिशी जर कोण सिद्ध केलं असेल तर ते महाराजांनी केलं आहे. म्हणून आपण सगळेजण महाराजांनी या महाराष्ट्रावर, या देशावर, देशाच्या बाहेर शिवाजीला मानणारा वर्ग आहे त्या सर्वांवर उपकार करून ठेवलेत. या उपकारापोटी आम्ही सर्वजण पुन्हा एकदा यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतो. आता महाराज आणि बापूसाहेब यांचा ऋणानुबंध थोडक्यात सांगतो आणि इथे या ठिकाणी थांबतो. महाराज आणि बापूसाहेबांचा खूप ऋणानुबंध जुना आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये विदर्भाचं जे सिंदखेड राजा आहे तिथे जिजामाता उत्सव झाला आणि हा जिजामाता उत्सव करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामधून ज्यांनी ज्यांनी बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला त्या पुढाकार घेणाऱ्यांमध्ये बापूसाहेब होते. बापूसाहेबांनी कदाचित आपल्याला माहीत नसेल, असेल तर विस्मरणात गेलं असेल की बापूसाहेबांनी त्यावेळेस या लाखनी शहरातून किंवा या लाखनी गावातून तीन बसेस लोकांना गोळा करून त्या सिंदखेड राजापर्यंत आणल्या आहेत. एवढं मोठं काम, एवढंच नाही, बापूसाहेबांनी ज्याप्रमाणे बाबासाहेब पुरंदरेंवर प्रेम केलं, बाबासाहेब पुरंदरेंची जी अनेक व्याख्यानं आहे आमच्या विदर्भांना किंवा आमच्या भंडारा किंवा गोंदिया या जिल्ह्यातील लोकांना जी अनुभूती बाबासाहेबांच्या ज्याला म्हणते भाषणातून व्याख्यानातून मिळाली तशाच प्रकारची व्याख्यानं, कारण की आजचे जे पाहुणे आहेत ते मुळात शिवव्याख्याते सुद्धा आजही ते शिवव्याख्यान देतात. शिवाजीची जी महती आहे ती महती आमच्या सगळ्यांना समजून सांगतात. ही शिवव्याख्यान या परिसरामध्ये आयोजित करण्याचं काम आ बापूसाहेबांनी केलं आहे. तेव्हापासून बापूसाहेबांनी आजच्या पाहुण्यांची काय आहे ज्याला म्हणते ऋणानुबंध आहे किंवा मैत्री आहे. त्यावेळेस बापूसाहेबांनी महाराज एक शिवदर्शन यात्रा करायची. दहा पंधरा दिवसाची ही यात्रा असायची की शिवाजीनं बांधलेले जे दुर्ग आहेत किंवा किल्ले आहेत त्या किल्ल्यांची ओळख होण्याच्या दृष्टिकोनातून महाराज काय करायचे, एक दर्शन यात्रा, किल्ले दर्शन यात्रा काढायची, शिवकिल्ले दर्शन यात्रा. ही शिवकिल्ले दर्शन यात्रा यांच्यासोबत आपल्याला भाग्य नाही लाभलं की त्यांच्यासोबत आता आपण शिवदुर्ग दर्शन यात्रा किंवा तशा प्रकारचे किल्ले दर्शन घेऊ, पण बापूसाहेबांना मात्र ते भाग्य लाभलं आहे. बापूसाहेबांनी यांच्यासोबत त्यांनी जवळजवळ पंधरा दिवस शिवकिल्ले अगदी शिवनेरीपासून तर सिंधुदुर्गपर्यंत त्यांच्यासोबत ते ते किल्ले फिरलेत. या किल्ल्यांचे जे बारकावे आहेत ते बारकावे त्यांनी आजच्या पाहुण्यांकडून समजून घेतले. असा हा ऋणानुबंध आहे. मला आनंद आहे आणि प्रचंड समाधानही आहे की हा ऋणानुबंध असणारा व्यक्ती आमच्यामध्ये आहे आणि त्यांच्या हातून, त्यांच्या शुभ हस्ते हा जो अर्धाकृती पुतळा आहे त्याचं आपण काय केलं आहे, उद्घाटन केलं आहे. आता याशिवाय बापूसाहेबांना कोणीच अस्पृश्य नव्हतं, हा विषय मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचा आहे. याकरता अस्पृश्य नव्हतं की कार्यक्रम कोणताही असो त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असणारे, आवर्जून मदतीच्या दृष्टिकोनातून पुढच्या टप्प्यावर पहिल्या पायरीवर असणारे बापूसाहेब. त्यावेळेस एक विदर्भामध्ये गांधी चॅरिटेबल ट्रस्टनं गांधी पुरस्कार देण्याचं घोषित केलं, घोषित तर केलं पण निधी नाही. हा निधी कोण गोळा करेल? मग बोटावर मोजण्या इतक्या लोकांना काय करण्यात आली, जबाबदारी देण्यात आली आणि त्यातील एक जबाबदारी बापूसाहेबांवर होती. मग हे बापूसाहेब त्यावेळेस आपली मनं फार छोटी असतात की हा आपला नाही, हा आपला ऐकत नाही, हा आपलं ज्याला म्हणतील आपल्याला समजून घेणार नाही. पण त्यावेळेस बापूसाहेबांनी हा कोणताही भेदाभेद न ठेवता ते सगळ्या कार्यकर्त्यांकडे, सगळ्या नेत्यांकडे आवर्जून स्वतः जात असत. म्हणजे ते प्रफुल्लभाईकडे जाण्यासाठी सुद्धा कचरले नाही. ज्यावेळेस ते प्रफुल्लभाईकडे गेले त्यावेळेस प्रफुल्लभाईंनी त्यांना विचारलं की बापूसाहेब आप इधर कैसे? तर बापूसाहेबांनी सांगितलं की अशा अशा प्रकारचं काम आहे आणि त्यात तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. सहभागी व्हायचं आहे हा शब्द फार महत्त्वाचा आहे. आपण कोणत्याही पंथाचे असू, आपण कोणत्याही धर्माचे असू, आपण कोणत्याही विचारांचे असू, आपल्यामध्ये मतभेद असावेत, विशेष नाही. मला मतभेद मुळात आवडतात, मतभेद असावेत पण मनभेद असू नये. बापूसाहेब या वृत्तीचे होते की त्यांच्यामध्ये मतभेद असतील पण मनभेद मात्र कुणाविषयीच नव्हतं. म्हणून बापू हे आमच्या सगळ्यांचे खऱ्या अर्थानं बापू ठरले. आजचे जे दुसरे पाहुणे आहेत, महाराजांचं अध्यात्मातलं जे कार्य आहे ते मी सांगणं म्हणजे सूर्यापुढे मी उभं राहणं अशा प्रकारची स्थिती आहे. त्यांचं अध्यात्मामधलं काम सगळ्यांना माहिती आहे की ते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किती ज्याला म्हणता येईल त्यांचे त्यांनी किती हिमालयाचं उत्तुंग शिखर गाठलं आहे की आपण आपल्या सगळ्यांना शंकरपीठ फार काय आहेत आस्थेची गोष्ट आहे, पूजनीय आहे. या शंकरपीठानं एक मुखानं आजचे जे पाहुणे आहे यांना धर्मभास्कर अशा प्रकारचा पुरस्कार उपाधी देऊन गौरवला. आता याशिवाय दुसरी मोठी उपाधी असू शकत नाही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये. आता याशिवाय मोठी उपाधी असू शकत नाही आणि याविषयी मी जास्त बोलूही नाही. हेच काय आहे त्यामध्ये तथ्य आहे की मी उगीचच विनाकारण विषय दुसऱ्या बाजूला नेऊ नये. आपण सगळेजण त्यांना नतमस्तक होऊया. दुसरे जे पाहुणे आहेत हे दुसरे पाहुणे बेरार फायनान्स लिमिटेड नागपूरचे संस्थापक अध्यक्ष. त्यांची ओळख फक्त एवढी नाही आहे. बेरार फायनान्स सगळ्यांनाच माहीत आहे की जवळजवळ बाराशे कोटीची वार्षिक उलाढाल असणारं हे काय आहे एक संस्था आहे. बाराशे कोटीच्या वर चार हजारापर्यंत त्यांच्याकडे एम्प्लॉई आहे. पण हा माणूस इतका साधा आहे की त्यांच्या पुढे काय बोलावं थोडीशी प्रश्नच आहे. आजही या कार्यक्रमाला येत असताना आम्ही त्यांची इकडे समोर वाट बघत होतो की सरांचं आगत स्वागत करून आम्ही त्यांना इकडे आणू, पण सरांनी मागच्या मार्गाने आले आणि माझ्याही अगोदर प्राचार्य कक्षामध्ये येऊन विराजमान झाले आणि मला त्यांनी सांगितलं की मी आलो आहे बरं का. आपल्याला पाहुण्यांना फोन करावा लागतो, निघाले नाही निघाले, पण सर असे आहेत की ते अगोदरच सांगतात की आपलं ठरलं आहे, पत्रिका सुद्धा आणायची नाही, वेळ घालवू नका, कारण की वेळ फार महत्त्वाचा आहे. आणि इतकं मोठं व्यक्तिमत्व, त्यांची खरी ओळख अशी आहे की ते या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. फक्तच विद्यार्थी नाही, तर या महाविद्यालयाचे ते मेरिटचे विद्यार्थी आहेत. आणि या मेरिटच्या विद्यार्थ्यांकडून आपल्याला साधारणपणे अपेक्षा अशी असते किंवा एकूणच आपल्याला असं वाटतं की हा मेरिटचा विद्यार्थी सातत्यानं मेरिट राहावा, पण प्रत्येकजण मेरिट आला म्हणजे आयुष्यामध्ये मेरिट राहतोच असं नाही, पण सरांचं जे मेरिट आहे ते सातत्यानं वाढतं आहे. मेरिटवर मेरिट, मेरिटवर मेरिट अशा प्रकारची ज्याला म्हणता येईल ते बंगले किंवा अशा प्रकारची चळ ती उभारतात. आणि समर्थ महाविद्यालयाशी त्यांची जी नाळ आहे ती नाळ आता आम्ही घट्ट काय करून ठेवली आहे, पकडून ठेवली आहे किंवा बांधून ठेवली.